पहिले पंचवीस होता आणि तो डायरेक्ट एकशे पाचवर चालला गेला. ते गोळा जे फेकतो ना मी हाताचा, त्या हाडाला सुद्धा प्रॉब्लेम नाही.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं या कांद्याच्या चाळच्या योजनेमध्ये.
म्हणजे गोळा सुद्धा मी दोन दिवस
बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. फक्त हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला या योजनेची पूर्ण माहिती होणार आहे. तर निवांत बसा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण बरेचसे लोक अर्धवट व्हिडिओ बघतात व त्यांना पूर्ण माहिती मिळत नाही.
गोळ्या चालू आहे, गोळींचा पावर
मित्रांनो, सध्या खूप मोठ्या प्रमाणात थंडी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात पडलेली आहे आणि अशा थंडीमध्येच मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्यांना कांदा ठेवण्यासाठी या ठिकाणी अत्यंत गरजेचे म्हणजे कांद्याची चाळ. कांद्याची चाळ तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, अगदी मोफत, एक रुपयेसुद्धा या ठिकाणी खर्च करायचं काम नाही आहे, सर्व सरकार देणार आहे. फक्त गरज आहे तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची, योग्य माहितीची याची गरज आहे. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
थेरपी चालू आहे, थेरपी करतोय, चालू आहे थेरपी.
मित्रांनो बघा कसं आहे, कांद्याचे भाव मार्केटमध्ये कमी होतात, कधी वाढतात, कमी जास्त होत राहतात कांद्याचे भाव मार्केटमध्ये. परंतु कसं आहे भावांनो, कांद्याचे भाव जर कमी असले तर शेतकऱ्याला तो कांदा साठवून ठेवावा लागतो आणि कांदा साठवून ठेवण्यासाठी कांद्याची चाळ लागते, जेणेकरून त्याला व्यवस्थित हवा लागली पाहिजे, त्याला ओलावा नाही लागला पाहिजे, कांदे सोकलेले राहिले पाहिजे, सुरक्षित राहिले पाहिजे. व याच्यासाठी कांद्याची चाळ अत्यंत आवश्यक असते. मी तुम्हाला फोटो दाखवलेला आहे, तुम्ही कोपऱ्यात फोटो बघू शकता. परंतु हीच कांद्याची चाळ खरेदी करण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्यांजवळ पैसे नसतात. तर या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने मदत म्हणून या ठिकाणी कांदा चाळ अनुदान योजना सुरू केली आहे. तर यासाठी नेमकं काय करायचं तर सर्व मी सांगणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय डॉक्युमेंट लागणार आहे, काय कागदपत्र लागणार आहे, ते सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. फॉर्म कुठं भरायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, दुसरं काहीच करायचं नाही. आणि व्हिडिओ संपल्यानंतर फक्त एकदा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यायची आहे. मी या योज कांदा चाळ योजनेबद्दल सर्व माहिती टाकलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, शुद्ध मराठीमध्ये, लेखी स्वरूपामध्ये. ओके. आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर अशाच प्रकारच्या विविध सरकारी योजनांची माहिती तुमच्या यूट्यूब चॅनलवर आणि तुमच्या जवळ तुमच्या व्हॉट्सअपवर येत राहतील. म्हणून तुम्हाला, तुम्ही जर शेतकरी असाल, सर्वसामान्य नागरिक असाल, तर तुम्हाला बंधनकारक आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. ठीक आहे. तर सर्वांना मी नम्र विनंती करतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजनांची महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत येत राहील.
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या योजनेचा लाभ घेणं अतिशय सोपी आहे, फक्त योग्य माहिती असणं आवश्यक आहे. तर काळजी करू नका, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती तुम्ही वाचून घेता, ठीक आहे. चला तर हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. अर्धवट व्हिडिओ बघसाल तर मित्रांनो या ठिकाणी माहिती पण अर्धवटच मिळेल. मित्रांनो, ही वेबसाईट आहे, ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, W W W dot hornet dot government dot in, W W W dot H O R T N E T dot government dot in. ते वेबसाईटवर आहे, याच्यावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यावर अर्ज केल्यावर तुमचा अर्ज मंजूर होईल मित्रांनो, आणि अर्ज या ठिकाणी शासकीय कार्यालयातून मंजूर झाल्यानंतर तुम्हाला अनुदान मिळेल. तर जवळजवळ
हॅलो दादा, ते कास्ट टाकणार रे, कास्ट लागतं ना भरतीले.
कास्ट सर्टिफिकेट काय?
हा, ओबीसी डोमिसिल सर्व टाक ना.
बरोबर बरोबर. पी डी एफ टाकायला मी ना वर, तुम्हाला टाकायला वर डबल टाकतो थांबा.
अरे ते नॉन क्रिमिनलची पीडी रे भाऊ.
काय म्हटलं?
नॉन क्रिमिनलची पीडी किती?
नॉन क्रिमिनल काय? बरं बरं.
कास्ट.
तुम्हाला आता काय पाहिजे? नॉन क्रिमिनल पाहिजे काय?
नाही, कास्ट रे कास्ट दादा, कास्ट.
कास्ट? बरं बरं बरं, थांबा टाकतो.
कास्ट सर्टिफिकेट, डोमिसिल, कास्ट.
हो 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 हो
दोघे बी टाक. हा, लवकर ये.
हो हो
आणि अंधारात नको टाकू एखाद्या बँकेवर.
हो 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 नाही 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 <laughs> टाकतो. तर मित्रांनो, एक कॉल आला होता मित्राचा, त्याच्यामुळे व्हिडिओ मला थांबवावा लागला होता. तर चला इथून व्हिडिओ कंटिन्यू करू. बघा मित्रांनो, तुम्हाला मी जी वेबसाईट सांगली त्या वेबसाईटवर तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे व जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तर ही वेबसाईट बघून घ्या. ही वेबसाईटवर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरायचा आहे. हॅलो दादा,
कास्ट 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 आपलं महाराष्ट्र कास्ट, ओबीसी.
डोमिसाईल ते हां दादा, कोणतं पाहिजे? हॅलो,
मी ना तरी बी I T B ground सकाळी.
hello.
हां हां दादा, कोणतं पाहिजे?
अरे, महाराष्ट्राचं कास्ट, ओबीसी कास्ट महाराष्ट्राचं.
ओबीसी कास्ट महाराष्ट्र.